यामिनी सुधीर महामुणकर, सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र शासन आयोजित आणि अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ रजिस्टर समन्वय भजन महोत्सव 2025च्या आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. महाराष्ट्र हा विविध संस्कृती आणि परंपरेनं नटलेला समृद्ध राज्य. या राज्यात अनेक लोककला आपण पाहत आलेलो आहोत. लोककलांना जिवंत ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागानं माननीय श्री आशिषजी शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच भव्य दिव्य अशा या भजन महोत्सवाचं स्वागत केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. आणि गेले 2 दिवस आपण सगळ्यांनीच भजनाचे विविध प्रकार या मंचावर पाहिलेत. आज देखील आपण विविध प्रकार या मंचावर पाहणार आहोत. आज आपल्यासमोर एकतारी भजन सादर होणार आहे आणि एकतारी भजनाचे प्रमुख विनायक सोळसे यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत आणि या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. ज्येष्ठ पखावाज वादक, महाराष्ट्रातील एक मोठं नाव, मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत इथे उपस्थित आहे. माननीय श्री माऊली सावंत यांना मी मंचावर येण्याची विनंती करते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. माऊली सावंत यांच्या हस्ते आपण एकतारी भजनाचे प्रमुख विनायक सोळसे यांचा सन्मान करणार आहोत. धन्यवाद, मान्यवरांचे आभार. मंडळी, एकतारी भजन तुम्हाला प्रश्न पडला असेल, अगदी थोडक्यात सांगते म्हणून. एकतारी भजन म्हणजे एकतारी या पारंपरिक वाद्यावर गायलं जाणारं भजन. एकतारी हा एक साधा तंतुवाद्य प्रकार असून तो प्रामुख्याने वारकरी संप्रदायातील संत गायक, कीर्तनकार आणि लोकगायक याचा वापर करतात. एकतारी भजन हे प्रामुख्याने भक्ती संगीत असतं आणि त्यात श्री विठ्ठल, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानदेव यांसारख्या संतांच्या रचना गायल्या जातात. आणि आज आपल्यासमोर हे भजन इथे सादर होणार आहे. मी सगळ्या मंडळींना विनंती करते, तुम्ही सुरुवात करू शकता.
Ganpat Aayo ji Rama Ganpat आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो.
Ganpat Aayo ji Rama Ganpat Aayo, Ganpat Aayo ji Rama Ganpat Aayo, Ganpat Aayo ji Rama Ganpat Aayo.
चरण बंदागी रामा रा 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 Ganpat आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो. मोरा मुकुट पीतांबर शोभे, पीतांबर शोभे. मोरा मुकुट पीतांबर शोभे, पीतांबर शोभे. चालत घंटा बाजे आ आ, चालत घंटा बाजे, घंटा बाजे गणनाना. गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो.
Ganpat Aayo ji Rama Ganpat Aayo, Ganpat Aayo ji Rama Ganpat Aayo, Ganpat Aayo ji Rama Ganpat Aayo.
तीन लोक पर, तीन लोक पर आधार सिंहासन, आधार सिंहासन. तीन लोक पर आधार सिंहासन, आधार सिंहासन. वेद पडत मुखी धरा रा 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 रा. गणपत आयो श्री रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो. रा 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 रा, गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत
आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत.
सोराजी दास कहे प्रभु अपने मिलन की, अपने मिलन की. सोराजी दास कहे प्रभु अपने मिलन की, अपने मिलन की. गुरु चरण शिष्या आ, आ, गुरु चरण शिष्या रा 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 रा. गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो. चरण बंदगी रामा रा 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 रा. गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो, गणपत आयो जी रामा गणपत आयो.